मंडळी नमस्कार. निसर्ग ॲग्रो फार्मच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो बघू शकता की आता ढगाळी वातावरण आहे आणि नुकताच पाऊस येऊन गेला आहे. मित्रांनो एक थोडा हलकासा पाऊस आला आहे आणि संपूर्ण ढगाळी वातावरण आहे. मित्रांनो इतके दिवस जे उन्हाचे होते त्यातून आता थोडासा दिलासा मिळत आहे मित्रांनो. व कोंबड्यासुद्धा खूप आनंदी आहे. मित्रांनो निसर्गाशी आणि निसर्गासोबत जुळवून घेण्यासाठी मित्रांनो गावरान कुकूटपालन हे मुक्त संचारमध्ये आपण करत असतो. कारण मित्रांनो हा पक्षी मुक्तपणे वावरणारा पक्षी असल्यामुळे जास्तीत जास्त हा निसर्गाच्या सान्निध्यात कसा राहील हे मित्रांनो आपण बघितलं पाहिजे. ओरल आपण जे फीड देत असतो ते तर द्यावंच लागते मित्रांनो, परंतु हा निसर्गातून मेहनत करून स्वतः खाणारा पक्षी आहे मित्रांनो. त्यामुळे त्याला जास्तीत जास्त तुम्ही निसर्गाच्या सान्निध्यात राहू द्या. आता अशा संपूर्ण वातावरणात मित्रांनो तुम्ही बघू शकता की पक्षी कसे आनंदी आहे. तर लक्षात घ्यायची बाब म्हणजे मित्रांनो अशीच आहे की यांच्या जर आरोग्याच्या दृष्टीने आपण विचार केला तर मित्रांनो दूषित खाद्य व दूषित पाणी हे त्यांच्या आहारामध्ये जाता कामा नये एवढीच मित्रांनो आपल्याला पावसाळ्यामध्ये दक्षता घ्यावी लागते. नाहीतर हे पक्षी मित्रांनो खूप असे पावसाळ्यामध्ये किडे माकोडे अळ्या असे भक्ष्य जे आहे मित्रांनो यांचे हे अन्न बनते. तर यामार्फत मित्रांनो त्यांना भरपूर असे प्रोटीन्स, विटॅमिन्स, वेगवेगळे जीवनसत्व त्यांना भेटत असते. त्यामुळे मित्रांनो अशा अन्नाकडे हे पक्षी लवकर अट्रॅक्ट होतात, आकर्षित होतात व फीड हे मित्रांनो कमी खातात. कारण मित्रांनो अशा पावसाळी वातावरणात वेगवेगळे जीवजंतू हे शेणा मातीमध्ये वरती येत असतात, वरच्या थरामध्ये म्हणा, गांडूळ वगैरे. तर मित्रांनो याच्यामधून तुमच्या खाद्याची बचत व मित्रांनो हेच कोंबडीचे सर्वात जास्त आवडते खाद्य आहे मित्रांनो. हे फीडकडे मित्रांनो खाद्याकडे जे तुम्ही देत असता त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष करतात आणि त्यांना जर उपलब्ध उपलब्धता असेल तुमच्या शेडच्या अवतीभोवती तर मित्रांनो अशा प्रकारचे उकिरडे त्यांना बनवा, जेणेकरून मित्रांनो त्यामध्ये ज्या वरच्या याच्यामध्ये अळ्या, गांडूळ अशा प्रकारचे जे काही खाद्य आहे. आता मित्रांनो तुम्ही बघू शकता की इथे पक्षी आपले खाद्य खाऊन आता ते उकिरड्यामध्ये उकरत आहे मित्रांनो आणि काही पक्षी हे आराम करत आहे. आज त्यांना थंड असं वातावरण मित्रांनो निसर्गाच्या सानिध्यात मिळालेलं आहे आणि अशा वातावरणाचा ते सुद्धा आनंद घेत असतात. जसा मनुष्य मित्रांनो ऊन उन्हापासून जेव्हा मित्रांनो सावलीकडे जातो आणि अशा वातावरणात, ढगाळी वातावरणात सुद्धा आपण मनसोक्त आनंद घेत असतो, तसे मित्रांनो प्राणी हे पक्षीसुद्धा मित्रांनो अशा वातावरणाचा आनंद घेत असतात. हलक्या पावसाने मित्रांनो यांच्या शरीरावर असा कोणताही फरक फरक होत नाही, कारण मित्रांनो आपण त्यांना चांगल्या प्रतीचं खाद्य व निसर्गमुक्त वातावरणात वाढवत असतो. त्यामुळे मित्रांनो त्यांची रोगप्रतिकारक शक्ती इतकी जबरदस्त होते की त्यांच्यावर सहसा कुठलाही आजार मित्रांनो येत नाही. फक्त आपल्याला मित्रांनो जे त्यांचं खाद्य आहे याची साठवणूक चांगल्या ठिकाणी करावी लागते, जेणेकरून मित्रांनो ते भिजणार नाही, कुठल्याही प्रकारची बुरशी वगैरे लागणार नाही. याची मित्रांनो पावसाळ्यामध्ये आपण खबरदारी घ्यावी, कारण मित्रांनो जे काही बुरशीजन्य खाद्य असते अशा <clears throat> खाद्यातून मित्रांनो त्यांना ही विषबाधा होऊ शकते किंवा मित्रांनो फंगस इन फंगस त्या खाद्यामध्ये लागू शकते. असे खाद्य मित्रांनो त्यांच्या खाद्यामध्ये खाद्यामध्ये आले नाही पाहिजे. आता इकडे बघू शकता तर मित्रांनो आपण पूर्ण शेडची आपण स्वच्छता इकडे करून घेतली आहे, पाहू शकता कशा प्रकारे स्वच्छता केली आहे. आणि इथे आपल्या ज्या काही कोंबड्या खूड आहे मित्रांनो त्या वेळोवेळी इकडे जास्तीत जास्त ते आपल्या खूड याच्यात लक्ष देत असतात. आता इकडे बघू शकाल आपण तर मित्रांनो आपण एक कोंबडी आज खूड झाली होती, तिला मित्रांनो आपण अंड्यावरती बसवली आहे. तुम्हाला ती कोंबडी आपण दाखवणारच आहोत. तत्पूर्वी मित्रांनो हे पाहून घ्या आपण कसं शेड स्वच्छ केलं आहे. आता इकडे काही मित्रांनो अंडी घातली आहे का पाहूया आपण. तिथे आपल्याला अंडी मिळाली आहे मित्रांनो. इथे आपल्या दोन तीन कोंबड्या ह्या खूळ आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण आता पिल्लं काढण्याला सुरुवात केली आहे. आपण टप्प्याटप्प्यानं जशी जशी लागेल तशी तशी आपण पिल्लं मित्रांनो काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि इथून समोर मित्रांनो काही पक्षाचे बाजार व काही लोकांचे असे जे काही कुकूटपालन करतात अशा लोकांचे व्हिडिओ मित्रांनो आता आपण घेऊन येणार आहोत आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो व्यवसाय आपण हा कमी पक्षापासून आपण सुरुवात केली, आज आपल्याकडे भरपूरसे असे पक्षी आहे आणि चांगला एक अनुभव घेऊन आपण कुकूटपालन समोर नेत आहोत मित्रांनो. आपलं हे घराच्या शेजारीच आहे मित्रांनो कुकूटपालन. आता हे पाहू शकता इथे अंडी मिळाली आहे मित्रांनो, गावरान कोंबडीची अंडी मित्रांनो पाहू शकता आपण, प्युअर गावरान कोंबडीची अंडी. तर मित्रांनो इथे बघा तर आपण ही गावरान कोंबडी ही अंड्यावरती बसवली आहे.
आता मित्रांनो ह्या कोंबडीची ही तिसरी वेळ आहे मित्रांनो पिल्लं काढण्याची. अशा कोंबड्या तुम्ही आपल्या याच्यामधून कुकूटपालनाच्या याच्यामधून आपण निवडा मित्रांनो, की त्या खूप अनुभवी होईल पिल्लं काढण्याच्या बाबतीत. आपली ही कोंबडी मित्रांनो लवकर ही अंड्यावरती सेट होते व चांगल्या प्रकारचे आपल्याला तिने पिल्ले दिले आहे. आता जे काही बाहेर मित्रांनो पक्षी आहे ती या कोंबडीचेच पिल्लं आहे मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो, तिचा घेर पण मोठा आहे आणि आपण तिला चांगली मोठी मोठी अंडी ही बारा अंडी दिली आहे मित्रांनो, कारण आपल्याकडे काही अंडी ही आकाराने छोटी होती, तर त्या अंड्यामधून पिल्लू हे मित्रांनो अशक्त निर्माण होते. त्यामुळे मित्रांनो आपण मोठ्या साईजची अशी ही अंडी या कोंबडीला दिली आहे मित्रांनो. आपण अशी हे डालगं इथे बांधून घेतलं आहे व्यवस्थित आणि तिला उंचावरती असे ते डालग्यामध्ये आपण तिला बसवलं आहे मित्रांनो. तिच्यामध्ये आपण सीताफळीचा पाला, हळद, कापूर, लिंबाचा पाला, कडुलिंबाचा असा मित्रांनो टाकून ते आपण तिला बनवलं आहे व तिच्या खाद्याची व पाण्याची व्यवस्था आपण अशी स्वतंत्र केली आहे मित्रांनो. अशा प्रकारचा आपण इथे या कोंबडीची व्यवस्था केली आहे. आता इथे बघू शकता बकेटमध्ये आपण पूर्ण विष्ठा या शेडमधली जमा केली आहे आणि स्वच्छता बघू शकता मित्रांनो आपल्या फार्मची. आता इकडे बाकी सर्व पक्षी असे पावसाचा मनसोक्त आनंद घेत आहे आणि खाद्य भरपूर खाऊन झालं आहे मित्रांनो पक्ष्यांचं. पाहू शकता दुपारचे दोन वाजले आहे मित्रांनो आणि असं संपूर्ण ढगाळी वातावरण. आणि आता मित्रांनो शेतीच्या कामाला सुद्धा वेग आलेला आहे, शेतकरी सुद्धा कामाला लागले आहे आणि शेतीसोबतच आपले असे जे शेतकरी बांधव गावरान कुकूटपालन करतात ते सुद्धा मित्रांनो खूप चांगल्या पद्धतीने कुकूटपालन करतील अशी मित्रांनो आपण आशा बाळगतो. आणि व्हिडिओ मित्रांनो आपण आता इथेच तात्पुरता थांबवतो मित्रांनो. धन्यवाद. तर मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा.